मला बँगल्स येतील पस्तीस रुपयाला. ह्या पण सत्तर रुपयाला चार बांगड्या आहेत. एकशे पाच रुपयामध्ये तुम्हाला चार बांगड्या मिळतात मोती आणि डायमंडमध्ये. या पंच्याऐंशी रुपयाला आहेत, एटी फायला चार पीस आहेत. हां, एकशे दहा आणि एकशे वीसमध्ये एवढ्या सगळ्या डिझाईन आहेत बघा. काहीतरी आहेत मस्त सुंदर कडे आहेत बघा. एकशे एक डिझाईन आहेत कड्यांमध्ये, ग्रीनमध्ये आणि मोती वर्कमध्ये सुंदर कडे. तीनशे रुपयात तुम्हाला कडे मिळतात दोन. बघा किती मस्त तीनशे रुपयामध्ये डिझाईन आहेत बघा. हे आहेत हे तीनशे बारा रुपयाला आहेत, मोठे कडे आहेत एकदम. डिझाईन पण सुंदर आणि एकदम फिक्स वर्क आहे. व्हिडिओपेक्षा तुम्हाला ओरिजिनल डायमंड खूप चमकते. कॉपरच्या बांगड्या या तीनशे तीस रुपयाला सहा पीस मिळतात. बाहेर तुम्हाला याचे डबल ते ट्रिपल रेट मिळतील. आणि बघा इथे मस्त सुंदर असे कडे आहेत एडी डायमंडमध्ये. हे तुम्हाला पंचावन्न रुपयाला कडे मिळतात. हे दोनशे पा सहा रुपयाला सहा कडे येतात हे. हा बघा, हा दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला सहा मिळतात बांगड्याच्या मध्ये. या दोनशे पस्तीस रुपयाच्या बांगड्या सहा पीस आहेत. दोनशे चाळीस रुपयामध्ये बघा हे सगळे कडे मिळतात. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथं आलेले आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये मी आलेले आहे तिसऱ्या भोईवाड्यामध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बँगलचं एक शॉप दाखवणार आहे, जिथे सगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत, म्हणजे बांगड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे बेंटेक्समध्ये आहेत, एडी डायमंडमध्ये आहेत, कॉपरमध्ये आहेत, खूप सारे बँगल्स आहेत ज्या तुम्हाला होलसेलमध्ये इथे मिळतील. तर ज्यांचं शॉप वगैरे आहे जे किंवा जे ज्वेलरीचं किंवा जे ज्वेलरीमध्ये काम करत असेल तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर खूप सुंदर अशा ज्वे म्हणजे बँगल्स आहेत तिथे. तर बघूया आपण काय काय रेटमध्ये आहेत आणि कोणकोणत्या व्हरायटीमध्ये आहेत त्या. तर बघा आपण कुमकुम बँगल्स म्हणून या शॉपला व्हिजिट करतोय आणि या शॉपचे ओनर आहेत. सर नाम बताओ आपका?
मेरा नाम कुलदीप है और शॉप का नाम कुमकुम बैंगल्स, तीसरा भोईवाड़ा, तिरानवे बिल्डिंग।
अच्छा, ओके,
इधर थर्टी फाइव से स्टार्टिंग है बैंगल्स में।
अच्छा,
कॉपर का भी है, मजाक बैंगल्स, रजवाड़ी में सब बैंगल्स मिलेगा आपको यहाँ पे, सब प्रकार के मिलेंगे।
हाँ, अच्छा, सब प्रकार के बैंगल्स मिलते हैं. और कैसा रिटेल में होलसेल में कैसा रहता है?
होलसेल में मतलब लूज ले सकते हैं, मतलब दो चार, दो छः, दो आठ, एक एक पीस करके सब वैरायटी ले सकते हैं।
अच्छा, मतलब वो वो सब लूज में दे सकते हैं आप, लेकिन होलसेल में कितना लेना पड़ता है फिर भी?
हाँ, लूज में टू थाउजेंड थ्री थाउजेंड तक लेना पड़ेगा आपको माल।
मतलब एम मतलब प्राइस के ऊपर रहता है.
हाँ, जैसे प्राइस थर्टी फाइव से लगा के two hundred, two fifty, one thousand, one thousand two hundred तक रेंज है हमारे पास।
ओके ओके,
कॉपर में, मजाक में, जैसे गोल्डन में, फैंसी डिजाइन में, रजवाड़ी में सब वैरायटी मिलेगा आपको।
अच्छा अच्छा, मतलब ऐसा नहीं कि एक तो ए वन टू वन बॉक्स लेना पड़ता है, ऐसा नहीं ना?
आप ऐसा नहीं है बॉक्स टू बॉक्स नहीं है आपको। जैसे ये डिजाइन है इस टाइप में जो बैंगल्स है, ये इस टाइप में बैंगल्स है, तो आपको ये तीनों साइज का एक एक पीस ले सकते हो।
हाँ, हम्म,
दो चार, दो छः, दो आठ, तीनों साइज लेना पड़ा।
अच्छा, एक एक पीस ले सकते हैं. अच्छा, मतलब कितना लेना पड़ता है पीस ये?
ये ये टू एट का साइज है ना, तो two eight, two four, two six, minimum three पीस थ्री पीस लेना पड़ेगा, तीनों साइज लेना पड़ेगा एक डिजाइन में.
हाँ, अच्छा, ती ती तीन साईज लेना पडते. एक डिझाईनमध्ये तुम्हाला तीन साईज घ्यावे लागतील.
हम्म
हां, तेव्हा तुम्हाला हा रेट मिळेल.
हम्म ये वाला आपको वन थर्टी रुपीज़ में फोर पीस है.
तो ये क्या रेट में है सब ये वाले? वन थर्टी में फोर पीस.
हाँ, और इसमें बहुत सारा वैरायटी आपको और भी वैरायटी दिखाएगा.
वाव. ओके, तर बघूया आपण अ, आतमध्ये बघूया कोणकोणते व्हरायटी आहेत त्या. भरपूर प्रकारच्या इथे बँगल्स आहेत आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये आहेत बघा. हा, हे बघा, हे तुम्हाला बँगल्स येतील पस्तीस रुपयाला. पस्तीस रुपयाला दोन पीस आहेत. पस्तीस रुपयापासून तुम्हाला इथे बँगल चालू होत आहेत. हे जे आहेत अ, या पंच्याऐंशी रुपयाला आहेत. एटी फायला चार पीस आहेत. हे बघा, कॉपर आणि मोतीमध्ये. आणि याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत बघा, वेगवेगळे डिझाईन आहेत आणि अ, वेगवेगळे साईजेस आहेत याच्यामध्ये. सगळ्या प्रकारचे साईज आहेत आणि डिझाईन पण बघू शकता, भरपूर प्रकारचे डिझाईन आहेत तिथे. हे बघा, हे एकशे वीस रुपयाला चार बांगड्या आहेत या.
देखो ना.
हे बघा, हे एकशे दहा रुपयाला चार बांगड्या आहेत. हां, एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या, हां, एकशे दहा आणि एकशे वीसमध्ये एवढ्या सगळ्या डिझाईन आहेत बघा.
एक सौ दस, एक सौ बीस, सबका अलग अलग
हे कडे आहेत. अं, कित एक कितने काय?
One ninety.
One ninety का एक आहे? कलर नाही जाते काय? गॅरंटीवाला आहे. आणि इथे तुम्हाला सगळ्या डायमंडच्या वगैरे पण बांगड्या आहेत बघा. भरपूर प्रकारच्या डायमंडच्या कडे आहेत, बांगड्या आहेत. आणि इथे गोल्डन आणि डायमंडमध्ये सगळ्या पीस आहेत बघा. मस्त आहे बघा, इथे पण सुंदर आहेत बघा या बांगड्या. हे बघा, एकशे पाच रुपयाला तुम्हाला दोन पीस मिळतात हे.
मिलेगा ये पूरा दो चार दो
आणि इथे बघा कुंदन वर्कमध्ये पण भरपूर आहेत बघा.
आपके पास
अं, या डायमंडमध्ये आहेत, या कुंदनमध्ये आहेत बघा. हे किती काय?
में हाँ,
या एडी डायमंडमध्ये आहेत, एकशे चाळीस रुपयाला आहेत बांगड्या. या कडे आहेत ॲक्च्युली.
लेकिन मिलेगा ऐसा दो चार और दो
दो चार दो मिल जाएगा.
एकशे चाळीस रुपयामध्ये दोन कडे आहेत. याच्यामध्ये पण भरपूर तुम्हाला इथे बघा व्हरायटी मिळेल. भरपूर कडे आहेत बघा इथे सुंदर
देखो सभी डिजाइन चाहिए.
ऐसे करे मोड़े ऐसे करे
सुंदर असे. आणि इथे ऑक्साईडमध्ये सगळी रेंज आहे बघा.
इसमें सारे डिजाइन नहीं, दो दो पीस दे दो.
ऑक्साईडच्या सगळ्या बांगड्या आहेत इथे. हे बघा, इथे सगळ्या ऑक्साईडच्या बांगड्या आहेत याच्यामध्ये.
और कोई ब्रेसलेट में
ऑक्साईड में क्या रेट आहे?
वो एक ब्रासलेट था यार, वो वो
या बघा, ऑक्साईडच्या बांगड्या आहेत या ऐंशी रुपयाला दोन आहेत.
दो दस का भी है, दो चार दो छः दो आठ, जो आपको चाहिए वो.
दो दो दे दो सब.
आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन आहेत बघा, भरपूर प्रकारचे डिझाईन आहेत.
हाँ, वो दिखा दे कौन सा कौन सा क्या क्या चाहिए.
कडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कडे आहेत आणि बांगड्या पण आहेत सुंदर अशा. आणि इथे बघा मोठ्या साईजमध्ये मोठे मोठे कडे आहेत.
ये बाद में निकाल देना बेटा, ये दो दो इधर साइड में रख दे, इनको तो सब बोल दिया.
या बघा, या कॉपरमध्ये आहेत कडे, हे सातशे रुपयाला काहीतरी आहेत. मस्त सुंदर कडे आहेत बघा हे पण.
हाँ, हेलमेट में थोड़ी चाहिए अभी
हे बघा, हे पण सुंदर आहेत बघा कडे.
नहीं भेजा था ना महेंद्र भाई ने कार्टून से पूरा कार्टून.
एकशे एक डिझाईन आहेत कड्यांमध्ये.
वाला का टोकन वाला
हे बघा, हे पण किती सुंदर आहेत बघा, ग्रीनमध्ये आणि मोती वर्कमध्ये सुंदर कडे आहेत हे पण.
हेलो हेलो
बोलो
आणि याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन बघा, सुंदर सुंदर डिझाईन आहेत. हे बघा, तीनशे रुपयात तुम्हाला कडे मिळतात दोन. मस्त मस्त सुंदर कलेक्शन आहे बघा इथे. हे पण बघा किती मस्त तीनशे रुपयामध्ये डिझाईन आहेत बघा, हे सुंदर कडे आहेत हे पण.
में
हे बघा, हे, हे जे कडे आहेत हे तीनशे बारा रुपयाला आहेत, मोठे कडे आहेत एकदम. आणि कड्यांमध्ये तुम्ही खूप सारी व्हरायटी आहे बघा इथे, भरपूर प्रकारचे डिफरंट कडे आहेत, खूप डिझ भरपूर डिझाईन याच्यामध्ये पूर्ण भरलं आहे बघा इथे, सुंदर सुंदर. आणि इथे सगळ्या बँटेकच्या बांगड्या आहेत, या सगळ्या बँटेकच्या बांगड्या आहेत आणि बँटेक्समध्ये पण भरपूर कलेक्शन आहे ते. हे एकशे वीस रुपयाला कडे आहेत, या बांगड्या सत्तर सत्तर रुपयाला आहेत. आणि ह्या पण सत्तर रुपयाला चार बांगड्या आहेत, ह्या पण सत्तरला आहेत. तर भरपूर आहेत बघा इथे पण व्हरायटी. इथे कडे आहेत, हे पण सत्तर रुपयाला आहेत चार कडे. तर इथे पण भरपूर बँटेक्सचं पण भरपूर कलेक्शन आहे बघा. आणि इकडे पण बघा भरपूर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बांगड्या आहेत. इकडे जे आहे ते सगळं एडी डायमंडमध्ये कलेक्शन आहे. हे बघा, हे आहेत त्या एडी डायमंडमध्ये, आपण खूप सुंदर आहेत बघा. हे बघा एडी डायमंडमध्ये किती सुंदर आहेत बघा बांगड्या,
उनको दो दो की भी साइज चाहिए क्या?
डिझाईन पण सुंदर आणि एकदम फिक्स वर्क आहे. डायमंड अजिबात हलणार नाही, एवढे सुंदर आहेत बघा बांगड्या एडी डायमंडमध्ये. ह्या बघा, ह्या पण किती मस्त आहेत बघा, एकदम सुंदर असं कलेक्शन आहे. गोल्डनमध्ये, मगाशी सिल्वरमध्ये दाखवला आणि ह्या गोल्डनमध्ये बांगड्या आहेत बघा, एकदम मस्त आणि सुंदर आहे बघा डिझाईन. आणि डायमंड पण तुम्ही कॅमेऱ्यापेक्षा व्हिडिओपेक्षा तुम्हाला ओरिजिनल डायमंड खूप चमकते त्याचे, एवढे सुंदर सगळे प्रकारचे सगळे सॅम्पल पीस आहेत बघा. खूप व्हरायटी यांच्याकडे बांगड्यांची. हे बघा मस्त असे सुंदर असे कलेक्शन आहे बांगड्यांचं. पाच सहा पीसचं आयटम आहे आणि हे तुम्हाला तीनशे तीस रुपयामध्ये सहा बांगड्या मिळतात. कॉपरच्या बांगड्या या तीनशे तीस रुपयाला सहा पीस आहेत. आणि ह्या बघू शकता या तीनशे ऐंशी रुपयाला आहेत, सहा पीस आहेत. याच्यामध्ये पण एक मोठा कडा आहे आणि साईडला चार बांगड्या आहेत. आणि ह्या पण तुम्हाला तीन या तुम्हाला तीनशे ऐंशी रुपयामध्ये मिळतात. बाहेर तुम्हाला याचे डबल ते ट्रिपल रेट मिळतील, इथे तुम्हाला खूप कमी रेटमध्ये बघा इथे बँगल्स आहेत. आणि बघा इथे मस्त सुंदर असे कडे आहेत एडी डायमंडमध्ये. एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये तुम्हाला हा कडा मिळतोय. मस्त सुंदर बघा कडे आहेत एडी डायमंडमध्ये. हे बघा भरपूर मस्त डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये बघा एक कडे आहेत हे एडी डायमंडमध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये. आणि हे पण आहेत बघा सिम्पलमध्ये, हे तुम्हाला पंचावन्न रुपयाला कडे मिळतात. हे भरपूर प्रकारचे कडे आहेत बघा इथे. हा साठ रुपयाला एक कडा आहे, ऑक्साईडमध्ये पण आहे, हा पण पंचावन्न रुपयाला काहीतरी आहे. भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत बघा कडे. असे बेल्ट पण आहेत जे एकशे पासष्ट रुपयाला काहीतरी आहे. आणि बँगलमध्ये पण बघू शकता भरपूर व्हरायटीमध्ये मोती वर्कमध्ये वगैरे पण भरपूर सुंदर कलेक्शनमध्ये बँगल आहेत. हे पण एडी डायमंडमध्ये आहेत बघा, हे पण एकशे पंच्याहत्तर रुपयाचं. हे बघा हे दोनशे पा सहा रुपयाला सहा कडे येतात. हे मस्त आहेत बघा, सुंदर कलेक्शन आहे बघा. हा बघा हा दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला सहा मिळतात बांगड्याच्यामध्ये. या दोनशे पस्तीस रुपयाच्या बांगड्या सहा पीस आहेत. आणि याच्यामध्ये पण दोनशे चाळीस रुपयामध्ये बघा हे सगळे कडे मिळतात.
मस्त मस्त सगळं भरपूर कलेक्शन आहे. आले तर वेडे व्हाल तुम्ही बघून एवढ्या बांग ब- एवढ्या प्रकारच्या बँगल्स आहेत इथे. आणि या पण बघू शकता, या दोनशे नव्वद रुपयाच्या आहेत काहीतरी बांगड्या या. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सहा पीस मिळत आहेत दोनशे नव्वद रुपयामध्ये. मस्त सुंदर कलेक्शन आहे बघा. दोनशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला सहा पीस मिळतात हे. हे बघा, एकशे पस्तीस रुपयामध्ये तुम्हाला डायमंडच्या चार बांगड्या मिळतात या. फिक्स डायमंड आहेत, पडणार नाही डायमंड. आणि या बघा, आपण मस्त मोती आणि याच्या मोती आणि डायमंडमध्ये आहेत, या पण सुंदर आहेत बघा. एकशे पाच रुपयाला आहेत या चार बांगड्या आहेत डायमंडच्या. मस्त कलेक्शन आहे बघा यांचा. एकशे पाच रुपयामध्ये तुम्हाला चार बांगड्या मिळतात मोती आणि डायमंडमध्ये. हे बघा, तीनशे पंच्याऐंशी रुपयाचे कडे आहेत, मोठे कडे आहेत एकदम, कॉपरचे कडे आहेत. हे बाहेर तुम्हाला हजार ते बाराशेपर्यंत मिळतील. हे पण छान आहेत बघा. हे एकशे छत्तीस रुपयामध्ये तुम्हाला दोन कडे मिळतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लटकन पण आहेत सुंदर असे. तर हे जे शॉप आहे ते फक्त होलसेलसाठी आहे आणि रिटेलसाठी नाही आहे. एक पीस मिळणार नाही तुम्हाला. तर किती पीस, मिनिमम दोन हजारचं सामान घ्यायला लागेल त्यावेळी, तेव्हा तुम्हाला या रेटमध्ये या बांगड्या मिळतील. हे बहुत सुंदर आहे कडे.
यूज करने की देखो यूज में डेली
हे बघा, डेली यूजसाठी तुम्ही हे पण कडे घेऊ शकताय बघा, सुंदर कडे आहेत. वाव, मस्त आहे ते. एकशे नव्वद रुपयाला आहेत हे.
एक सौ नब्बे, one fifty, two hundred, three hundred सब.
wow, two hundred. भरपूर कलेक्शन आहे बघा बांगड्यांमध्ये, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे डेली यूजसाठी वगैरे सुंदर कलेक्शन आहे बघा, कॉपरमध्ये आणि डायमंडमध्ये. एकसो एक सगळं कलेक्शन आहे. असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे कडे वगैरे आहेत. आणि या हे बघा, ह्या एकशे दहा रुपयाला आहेत बांगड्या आणि या ज्या आहेत त्या एकशे तेरा रुपयाला आहेत. असे वेगवेगळे प्रकारचे कडे आहेत बघा, सुंदर सुंदर कडे आहेत बघा इथे. हे बघा, हत्तीचे कडे आहेत, हे पण दोनशे पच पंचवीस रुपयाचे आहेत काहीतरी. आणि भरपूर डिझाईन आहे तिथे, सगळं भरपूर सगळं कलेक्शन आहे बघा बांगड्यांचा, कड्यांचा आहे, बांगड्यांचा आहे, ऑक्साईडमध्ये, ज्वेलरीमध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे बघा. सुंदर सुंदर मस्त असं सुंदर कलेक्शन आहे ते बांगड्यांचं वगैरे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त शॉपिंग करा बांगड्यांचे वगैरे. सुंदर सुंदर बघा बांगड्यांचं मस्त मस्त कलेक्शन आहे ते. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल ते सगळ्या प्रकारच्या बँगल्स आहेत, एडी डायमंडमध्ये आहेत, कॉपरमध्ये आहेत आणि ऑक्साईडमध्ये, मोती वर्कमध्ये खूप सारे भरपूर प्रकार आहेत. ॲक्च्युली सगळ्या काय सगळ्या काय डिझाईन मी एवढ्या एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण ज्यांना बँगल्सचा वगैरे बँगल्स वगैरे घ्यायच्या असेल त्यांनी नक्की या शॉपला व्हिजिट करू शकता. खूप स्वस्त आणि छान क्वालिटीमध्ये इथे सगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत, कडे आहेत, ऑक्साईडचे बांगड्या आहेत, बँटेकचे बांगड्या आहेत, भरपूर प्रकारमध्ये कलेक्शन आहे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा बँगलची. तर मंडळी आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.